akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सत्तेबाहेर जायच्या भीतीने अटकेनंतर महिन्याभरात राजीनामा द्यावा लागेल या घटनादुरुस्तीला विरोधकांकडून विरोध होत असल्याची प्रधानमंत्र्यांची टीका. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदीसंदर्भात धोरण निर्धारित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. राज्यात विविध ठिकाणी आज पोळ्याचा सण साजरा आणि ऑरिक सिटी अंतर्गत आणखी उद्योगांना भूखंड वाटप. प्रधानमंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांसहित कोणत्याही मंत्र्याला अटक झाल्यास जर 30 दिवसांच्या आत त्याला जामीन मिळाला नाही तर 31व्या दिवशी त्याला राजीनामा द्यावा लागेल असा कायदा केंद्र सरकार आणू पाहत आहे. सत्तेबाहेर जावं लागेल या भीतीने सर्व विरोधी पक्ष याला विरोध करत आहेत, अशी टीका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केली. बिहारच्या गयाजी इथं आज ते एका जाहीर सभेत बोलत होते. प्रधानमंत्री आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. बिहारमध्ये गयाजी इथं 13,000 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. यामध्ये ऊर्जा, रस्ते, आरोग्य, गृहनिर्माण, शहरी विकास आणि पाणीपुरवठा अशा विविध विकास योजनांचा समावेश आहे. यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या काही लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरांच्या चाव्या देण्यात आल्या. राज्यातल्या रोजगार निर्मितीसाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल त्यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांचं कौतुक केलं. बिहारच्या विकासासाठी केंद्र सरकारने केलेल्या सहाय्याबद्दल मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी प्रधानमंत्र्यांना धन्यवाद दिले. बिहार इथला दौरा आटोपल्यानंतर प्रधानमंत्री पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करतील. तसंच नव्याने बांधलेल्या मेट्रो रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतील आणि 5,200 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भटक्या कुत्र्यांसंबंधीचं धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. अशा प्रकरणांशी संबंधित ज्या याचिका देशभरातल्या विविध उच्च न्यायालयात प्रलंबित असतील त्या सर्वोच्च न्यायालयात हस्तांतरित करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. दिल्ली NCR परिसरातले रेबीजची लागण झालेले आणि आक्रमक वृत्तीच्या कुत्र्यांना वगळता उर्वरित भटक्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरण करून त्यांच्या पूर्वीच्या परिसरात सोडण्यात यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने आज दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती विक्रम नाथ, संदीप मेहता आणि NV Anjaria यांच्या पीठानं यापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या स्थलांतराचे निर्देश दिले होते. मात्र आज त्यांनी आपल्या निर्देशांमध्ये बदल केला. या नवीन निर्देशानुसार भटक्या कुत्र्यांना खाऊ घालण्याला मनाई करण्यात आली असून त्यांच्यासाठी खाण्याच्या जागा निश्चित करण्यावर भर देण्यात आला आहे. भटक्या कुत्र्यांना हटवण्याच्या कामात अडथळा आणणाऱ्या संघटना किंवा गटांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे.
आपल्या समाजाचा 50% भाग असलेल्या महिला जेव्हा विकासाच्या प्रवासाचा एक भाग होतील तेव्हाच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोगानं आयोजित केलेल्या शक्ती संवाद या कार्यक्रमाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा रस्ता लिंग समतेतूनच जातो असं सांगून केंद्र आणि राज्य सरकारने महिलांसाठी राबवलेल्या विविध योजनांचा उल्लेख त्यांनी केला. महिलांचा सन्मान फक्त पुस्तकातून शिकवून चालणार नाही, तर आपल्या वागणुकीतून घरातल्या लहान मुलांना ते शिकवायला हवं, यावर त्यांनी भर दिला. राज्य सरकार सुमारे 1800 भजनी मंडळांना भजन साहित्याच्या खरेदीसाठी 25,000 रुपये अनुदान देणार आहे. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानिमित्त आयोजित विविध उपक्रमांचा भाग म्हणून ही मदत दिली जाणार आहे. यासाठी उद्यापासून 6 सप्टेंबरपर्यंत mahaanudaan.org या वेबसाईटवर अर्ज करावे लागतील. जड मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना क्लीनरची गरज नाही, अशी अधिसूचना राज्य सरकारनं प्रसिद्ध केली आहे. मालवाहतूकदारांच्या संघटनेनं केलेल्या मागणीनुसार ही अधिसूचना सरकारनं जारी केली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वाहन निर्मिती होत असल्याने क्लीनरची गरज नाही, परिणामी खर्च कमी होईल असा वाहतूकदारांचा दावा आहे. यावर परिवहन आयुक्त कार्यालयात 29 ऑगस्टपर्यंत हरकती दाखल करता येतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यभरात आज बैलपोळ्याचा सण साजरा होत आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलांना आंघोळ घालून, शिंगांना रंग लावून, आकर्षक सजावट करून गावातून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. भंडारा जिल्ह्यात डोके सरांडी इथं बैलांचं काम करणाऱ्या ट्रॅक्टरसाठी आधुनिक पद्धतीने पोळ्याचं आयोजन केलं जात आहे. गेल्या काही वर्षांपासून या उपक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. परभणीमध्येही मोठ्या उत्साहात बैलपोळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक महानगरपालिका तसंच गोदावरी इनिशिएटिव्ह स्वयंसेवी संस्थेच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या उपक्रमाअंतर्गत नाशिक शहरातल्या 120 शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी काल 16,000हून अधिक शाडू मातीच्या गणेशमूर्ती बनवण्याचा अनोखा विक्रम केला. या विक्रमाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे.
छत्रपती संभाजीनगरातल्या शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्रात अर्थात ऑरिक सिटीमध्ये अनेक कंपन्यांना औद्योगिक भूखंड देण्यात आले आहेत. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं एका पत्रकात ही माहिती दिली आहे. या कंपन्यांमध्ये खाद्यान्न, कागद, इलेक्ट्रॉनिक्स, रस्ते बांधणी उपकरणं इत्यादी उद्योगांचा समावेश आहे. यामध्ये 200 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून सुमारे 1000 रोजगार निर्मिती होण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या या ऑरिक सिटीची निर्मिती दिल्ली MUMBI औद्योगिक मार्गिकेच्या अंतर्गत होत आहे. या प्रकल्पाच्या योजनेसाठी केंद्रीय वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांनी नुकतीच या क्षेत्राला भेट दिली होती. MAHARASHTRA औद्योगिक शहरे लिमिटेडतर्फे विकसित होणाऱ्या या ऑरिक सिटीमुळे गुंतवणुकीला चालना मिळेल, व्यवसाय सुलभता वाढीस लागेल आणि एक खिडकी परवाना सुविधेला प्रोत्साहन मिळेल. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये काल ऑनलाईन गेमिंग विधेयक 2025 संमत झालं. याविषयी सामान्यांमधून प्रतिक्रिया येत आहेत. अहिल्यानगर इथल्या बाबासाहेब वाकळे यांनी प्रतिक्रिया दिली.
विधेयक पारित करून जी तरुणाई, आपल्या भारतातील तरुण मुलं असतील, इतर कोणी असेल, त्या गेमच्या माध्यमातून जुगाराकडे वळत होते, तर ते आता यापुढं थांबणार आहे आणि हजारो तरुणांचं जे काही वेळ असेल, पैसा असेल, तो जात होता, त्यापासून आता बचाव होणार आहे.
तर धुळ्याचे विनायक चव्हाण या विधेयकाविषयी म्हणाले.
एक सामाजिक स्वास्थ्य या ऑनलाईन गेमिंगमुळे, पैसे देऊन खेळलेल्या गेम्समुळे खराब होत होतं आणि त्यावर आळा बसवण्यासाठी मोदी सरकारने हा खूप मोठा निर्णय सर्व विद्यार्थी तरुणांसाठी घेतला. त्याबद्दल मी सरकारचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो.
चढ्या दरानं खतांची विक्री करून शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातल्या 3 कृषी सेवा केंद्रांचे परवाने रद्द करण्यात आले असून 6 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. गोंदिया जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं तैनात करण्यात आलेल्या भरारी पथकानं तपासाअंती ही कारवाई केली आहे. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षकांनी केलं आहे. वेस्ट इंडियन शुगर मिल्स असोसिएशनच्या वतीने खासगी साखर उद्योगातल्या उल्लेखनीय कार्याबद्दल धाराशिव जिल्ह्यात साईनगर रांजणी इथल्या Natural Sugar and Allied Industries या कारखान्याला राज्यातला सर्वोत्कृष्ट कारखाना हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराचं वितरण काल सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते पुण्यात करण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सत्तेबाहेर जायच्या भीतीने अटकेनंतर महिन्याभरात राजीनामा द्यावा लागेल, या घटनादुरुस्तीला विरोधकांकडून विरोध होत असल्याची प्रधानमंत्र्यांची टीका. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदी संदर्भात धोरण निर्धारित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश.
राज्यात विविध ठिकाणी आज पोळ्याचा सण साजरा आणि ऑरिक सिटी अंतर्गत आणखी उद्योगांना भूखंड वाटप. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.